नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयाबाबत आताची मोठी बातमी. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करा असे मुख्यमंत्र्यांना पत्र. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला शेअर करून व्हिडिओला हाईप सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, बातमी अशी आहे की केंद्र शासन व पंचवीस घटक राज्यांप्रमाणे राजकीय शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करावे अशी मागणी करतानाच वारंवार सकारात्मक चर्चा होऊन देखील याबाबतच्या निर्णयासाठी होत असलेला विलंब अनाकलनीय निराशाजनक आहे अशी टीका राज्य शासकीय कर्मचारी व अधिकारी महासंघाने केली आहे. महासंघाची जिव्हाळ्याची मागणी असून याबाबत अधिकारी महासंघाने सविस्तर प्रस्ताव सादर करून शासन प्रशासन स्तरावरील बैठकांमध्ये सातत्याने पाठपुरावा केला असल्याकडे असल्याकडे लक्ष वेधण्यात आले आहे. राज्य सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये सर्व दूर नाराजीची तीव्र भावना असल्याचे पत्रात नमूद केले आहे. पत्रात नमूद करण्यात आले की अंदाजी सर्वेक्षणावरून सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष केल्यास आर्थिक भार कमी होऊन शासनास सद्यस्थितीत दोन वर्षासाठी शासकीय नोकरांच्या निवृत्ती लाभापोटी द्यावयाची पंचवीस हजार कोटी रुपये विकासाकरिता उपलब्ध होतील. तसेच प्रशासकीय यंत्रणा अधिक सक्षम करण्यासाठी अनुभवी अधिकाऱ्यांची सेवा देखील उपलब्ध होईल. याबाबतच्या पत्रावर महासंघाचे मुख्य सल्लागार ग दी कुलते, अध्यक्ष विनोद देसाई, सरचिटणीस समीर भाटकर, कोषाध्यक्ष नितीन काळे व दुर्गा मंचच्या अध्यक्षा सिद्धी संकपाळ यांची स्वाक्षरी आहे. विद्यमान स्थिती काय आहे पहा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातली. महाराष्ट्र शासनातील चतुर्थ श्रेणी अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांचे सेवानिवृत्तीचे वय सध्या साठ वर्ष आहे, तर केंद्र शासनामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून तसेच पंचवीस घटक राज्यांमध्ये साठ वर्ष आहे. महाराष्ट्रात राज्यात नियुक्ती वयोमर्यादा खुल्या वर्गासाठी अडतीस वर्ष आणि मागासवर्गीयसाठी त्रेचाळीस वर्ष अशी आहे, तर निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष आहे. शासन धोरणानुसार पंचावन्न वर्ष वयावरील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यास पात्रतेनुसार तृतीय श्रेणीत पदोन्नती मिळाल्यास निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष असल्याचे लाभ मिळत नाही. सध्या राज्य शासनातील एकूण सात पॉईंट एकोणीस लाख मंजूर पदापैकी विविध संवर्गातील दोन पॉईंट पंच्याहत्तर लाख म्हणजे पस्तीस टक्के पदे रिक्त आहेत. त्या दरवर्षी सेवानिवृत्तीने रिक्त होणाऱ्या तीन टक्के जागांची भर पडत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.